कापड बाजार भिंगारवाला चौक येथे श्री गणेश उत्सवानिमित्त आदर्श व्यापारी युवा प्रतिष्ठानच्या वतीने कृष्ण पिंगाक्ष गणेशाची महाआरती करताना नाशिक विभागीय पोलीस आयुक्त दत्तात्रय कराळे यांच्यासमवेत जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, शहर पोलीस उपाधीक्षक अमोल भारती, कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, मंडळाचे मार्गदर्शक संजय चोपडा, अध्यक्ष राजेंद्र ताथेड, राजेंद्र गांधी, बापूसाहेब गोरे, प्रवीण शिंगवी, अजय गुगळे, लक्ष्मीकांत शेटिया, अमित पितळे, अनिल दुग्गड, रुपेश पारख, बापू गांधी, विजय मालू, डॉक्टर सचिन बोरा, कुणाल भंडारी, किरण पोखरणा, अमित पितळे, सिद्धार्थ बम, चेतन छल्लाणी, नवरत्न डागा, CA Pranesh Shetiya, Avinash Dedgaonkar, Aniket Dedgaonkar यांच्यासह भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ahmednagar शहरात गणेशोत्सवानिमित्त विविध मंडळांना भेटी देत श्री गणेशाची महाआरती केली असून कापड बाजार येथील आदर्श व्यापारी मित्र मंडळाच्या कृष्ण पिंगाक्ष श्री गणेशाची महाआरती माझ्या हस्ते संपन्न झाली. आदर्श व्यापारी मित्र मंडळ वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवत असून श्री गणेश विसर्जनाच्या दिवशी पोलीस बांधव मोठ्या संख्येनं बंदोबस्तासाठी असतात. त्यांच्या पिण्याच्या पाण्याची आणि भोजनाची व्यवस्था करीत असतात. ही बाब कौतुकास्पद आहे. सर्वांनी एकत्रित येऊन शांततेत पारंपरिक पद्धतीनं आपल्या लाडक्या गणरायाला निरोप द्यावा असं मत नाशिक विभागीय पोलीस आयुक्त दत्तात्रय कराळे यांनी व्यक्त केलं. कापड बाजार येथील आदर्श व्यापारी युवा प्रतिष्ठानच्या वतीने श्री गणेशोत्सवानिमित्त कृष्ण पिंगाक्ष गणेशाची महाआरती पोलीस आयुक्त दत्तात्रय कराळे यांच्या हस्ते संपन्न झाली असून कृष्ण पिंगाक्ष रूपातील 10 हातात शस्त्र असलेली अनोखी गणेश मूर्ती नगर शहरातील भिंगारवाला चौकात आदर्श व्यापारी मित्र मंडळाने 10 फुटी गणेश मूर्ती साकारली आहे. सन 2005-6 मध्ये म्हणजेच 18 वर्षापूर्वी नगर शहरातील कला शिक्षक अविनाश पडवळ यांनी फायबरमध्ये ही मूर्ती तयार केली आहे. या मूर्तीला 10 हात असून तिच्या प्रत्येक हातात एक आयुध म्हणजेच शस्त्र आहे. दरवर्षी गणेशोत्सव निमित्त या मूर्तीची गणेश मंडळात स्थापना केली जाते. त्याचं विसर्जन मात्र होत नाही. इतर वेळी या मूर्तींची नियमित पूजा केली जाते. गणेश पुराणात आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थी व्रताचा उल्लेख आहे. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला गणेशाची उपासना करून उपवास करावा आणि या व्रताच्या वेळी श्री गणेशाच्या कृष्ण पिंगाक्ष रूपाची पूजा करावी असं सांगितलं जातं. त्यामुळे या दिवशी अनेक गणेश भक्त श्री गणेशाच्या या कृष्ण पिंगाक्ष रूपातील मूर्तीची पूजा करतात, अशी माहिती मंडळाचे मार्गदर्शक संजय चोपडा यांनी दिली. प्रतिनिधी Zaid Shaikh, news today 24, Ahmednagar.